श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज अत्यंत छोटासा मात्र म्हणजे म्हणतात ना की छोटा ॲटम मोठा धमाका, तसा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अत्यंत छोटासा उपाय आहे जो शुक्ल पक्षातल्या बुधवारी, कोणत्याही शुक्ल पक्षातल्या बुधवारी तुम्हाला करायचा आहे. शुक्ल पक्षातल्या बुधवारी एक प्लॅस्टिकची डबी घ्यायची आहे. नवीन कोरी घेतली तर जास्त चांगलं, घरातली असेल तर ती एकदम स्वच्छ करून उन्हामध्ये तुम्हाला एक अर्धा पाऊण तास ठेवायची आहे. आणि हा उपाय संध्याकाळी सात वाजता तुम्हाला करायचा आहे. सगळ्यात आधी पहिलं काम काय करायचं आहे तर ती प्लॅस्टिकची डबी क्लीन करायची आहे, उन्हात ठेवायची आहे, म्हणजे ती क्लीन होईल. असेल तुमच्याकडे तर गंगाजलानं सुद्धा तुम्ही ही डबी धुवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. बरोबर संध्याकाळी पावणे सात ते सात या वेळात हा उपाय करायचा आहे. ज्यांना वेळ नाही त्यांनी सकाळी सकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. दुपारी बारा ते चार या वेळेत सोडून कधीही हा उपाय करू शकता. जास्त लाभ हवा असेल तर संध्याकाळी साडेसहा ते सात किंवा पावणे सात ते सातच्या दरम्यान हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अखंड बासमती एक डबा भरून त्याच्यात तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत आणि हळकुंड आणून ते घरात मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. आणि जी ऑर्गॅनिक हळद, प्युअर ओरिजिनल हळद हवी आहे, पुड्यातली हळद वापरायची नाही, इफेक्ट होणार नाही. हळकुंडाची बारीक केलेली हळद जी असते ती हळद त्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि ही जी डबी आहे ती शुक्ल पक्षातल्या शुक्रवारी रात्रभर देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर दुस तुम्हाला ती डबी देवघरात ठेवण्याच्या आधी हातात घ्यायची आहे आणि तुमच्या ज्या काही अत्यंत महत्त्वाच्या इच्छा आहेत, विनाकारण दुसऱ्याच्या वाईटाच्या नाही, स्वतःसाठी जितकं चांगलं करण्याच्या तुमच्या इच्छा आहेत त्या सगळ्या इच्छा त्या डबीमध्ये दोन्ही हातात डबी घेऊन तुम्हाला त्या बोलायच्या आहेत. होकारार्थी बोलायच्या आहेत की हे काम माझं झालं आहे, मी खूप खुश आहे, मी खूप आनंदी आहे, मला नोकरी लागली आहे, मी आनंदी आहे, माझी तब्येत सुधारली आहे, मी आनंदी आहे, मला बाळ झालं आहे, मी आनंदी आहे, माझं लग्न झालं आहे, मी आनंदी आहे, माझं घर झालं आहे, मी आनंदी आहे. एक उदाहरण दिलं तुम्हाला. किंवा माझी बदली झाली आहे, मी आनंदी आहे, माझं घर, जे काही असेल ते तुम्हाला बोलून, होकारार्थी बोलून ही डबी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी, शुक्ल पक्षातल्या सॉरी गुरुवारी, बुधवारी तुम्ही हा उपाय केला आहे. शुक्ल पक्षातल्या बुधवारी हा उपाय केला आहात. गुरुवारी हे तांदूळ आणि हळद घरात मध्यभागी उभं राहायचं आणि सगळ्या बाजूला हे तांदूळ शिंपडायचे, म्हणजे सगळीकडे टाकायचे. हा उपाय तुम्हाला दररोज करायचा आहे. पुढचा शुक्ल पक्ष आला, पुढचा शुक्ल पक्षातला बुधवार आला की पुन्हा सेम उपाय करायचा आहे. असं किमान तीन महिने, सहा महिने किंवा वर्षभर तुम्हाला उपाय करायचा असेल. पैसा नुसता येणार नाही, इतका येईल इतका येईल की तुम्ही तो खरंच सांभाळू शकणार नाही. मात्र यासाठी तितकेच कष्ट, तितकंच आपल्याला कर्माची साथ, नशिबाची साथ, आपली चांगली वागणूक, सत्मा सन्मार्गानं चालणे, मुक्या जीवांना मदत करणे, गरिबांना मदत करणे, अडीअडचणीत असणाऱ्या लोकांना मदत करणे, तुमच्याकडे खूप पैसा आला की त्यातला काही हिस्सा दान करणे, या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर हे उपाय तुमच्यावर हजार टक्के लागू होतील. ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.